हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना पास्ता बनवणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी बॉईल करण्यासाठी हा पास्ता ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडं तेल आणि मीठ घातले आणि बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे. झाकण ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. हे पहा, एक कांदा मी चिरून घेतलेला आहे, थोडासा लसूण चिरून घ्यायचा आहे. खूप बारीक पण नाही करायचा, असा छान असा लसूण चिरून घ्यायचा आहे. छान असा या पद्धतीने मी केलेला तसा पास्ता होतो, मुलं पण आवडीने खातात. हे पहा, आता आपला मसाला शिजून झालाय का पाहूया. छान असा फुललाय बघा, एकदम मस्त असा पास्ता शिजलेला आहे. हे पहा, एकदम मऊ असा शिजलेला आहे. आता यातलं आपण पाणी ओतून काढूया. हे पहा, पास्ता काढून घेतला आणि तीच कढई मी ठेवलेली आहे आता गरम करण्यासाठी. हे पहा, आता आपली कढई गरम झालेली आहे. आपण आता तेल घालून घेऊया. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. थोडी मी मोहरी पण घालणार आहे, छान लागतं त्याने जिरे मोहरीने पण पास्ता छान टेस्ट येते त्याने. त्यात लसूण घातलाय, कांदा घालूया, छान असा मऊ करून घेऊया शिजून. हे पहा, कांदा आपला झालेला आहे. जास्त कांदा आपल्याला काय ब्राऊन वगैरे करायचा नाहीये, फक्त ट्रान्सपरंट होईल इतपतच शिजवून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. आता आपण त्याच्यात मसाले घालूया. हे पहा, मॅगी मसाल्याचं एक पाकिट घातलेलं आहे, त्याने पण खूप छान अशी चव येते. आणि एक पास्ता मसाला घालूया चमच्याभर.
त्यात आता रेड चिली सॉस घालायचा आहे, त्याने पण खूप छान अशी टेस्ट येते. 1-1.5 चमचा घातलेला आहे. ग्रीन चिली सॉस पण घालायचा आहे. रेड चिली सॉस 1.5 चमचा, ग्रीन चिली सॉस घातला 1 चमचा. आता त्यात थोडं टोमॅटो केचप घालूया. टोमॅटो सॉस पण घालून झालेला आहे. थोडं चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. आपण पास्ता शिजताना पण मीठ घातलं होतं. थोडं लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घाला. तुम्ही भाज्या पण भरपूर अशा घालू शकता, पण मी भाज्या घालणार नाही आता. आता आपण पास्ता घालून घेऊया. छान असा असा पास्ता आता हलवून घेऊया. ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉसनी छान अशी त्याला टेस्ट येते. लहान मुलांसाठी फक्त लाल तिखट नाही घातलं तरी चालेल, ते पण खूप आवडीने खातील. वरून कोथिंबीर वगैरे घालून असं मस्त टेस्टी लागेल. आता मी गावी गेल्यामुळे कोथिंबीर नाही, मी 2-3 दिवस झाले रेसिपी टाकलेल्या नाही आहेत, कारण मी गावी गेले होते लग्नासाठी. हे पहा, आपला सॉस तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे पास्त्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपला पास्ताची रेसिपी तयार झालेली आहे. हे बघा, किती छान कलर पण आलेला आहे. आपला पास्ता तयार.